Rahaupdatenews.
Maratha आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर अंतरवाली सराटीमध्ये मराठा बांधवांची बैठक बोलावली. या बैठकीसाठी राज्यभरातून मराठा समाज अंतरवाली सराटीमध्ये मोठ्या संख्येने उपस्थित राहिला. या बैठकीत बोलताना लोकसभा निवडणुकीबाबत मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला महत्त्वपूर्ण आवाहन केलंय. यामध्ये लवकरच येत्या तीस तारखेपर्यंत गाव बैठका घेऊन आपला अहवाल कळवावा, त्यावरील लवकरच पुढील दिशा ठरवू असे देखील ते म्हणाले. या अनुषंगाने रावेर लोकसभासाठी इच्छुक असलेल्या बी आर एस पार्टीच्या महिला जिल्हाध्यक्ष कोमल बापूराव पाटील यांनी आपण रावेर लोकसभा लढवण्यासाठी इच्छुक असल्याचे मनोज जरांगे पाटील यांना सांगितले. यावर लवकरच निर्णय घेण्यात येईल. मनोज जरांगे यांनी सांगितले, रावेरमधील जागा माजी मंत्री एकनाथराव खडसे यांच्या सून भाजप खासदार रक्षा खडसे विरुद्ध आपण अपक्ष लढणार असल्याची महिला कोमल पाटील राहणार चहार्डी तालुका चोपडा येथील रहिवासी असून त्यांचा जनसंपर्क पाहता एकच फाईट वातावरण टाईट असे समीकरण होऊ शकते. यावेळी भारत राष्ट्र समिती पक्षाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष नाना बच्छाव, उत्तर महाराष्ट्र सहसमन्वयक संदीप कुटे पाटील, चोपडा विधानसभा प्रमुख समाधान बाविस्कर, योगेश पाटील नाटकर, हर्षल पाटील, बापूराव पाटील, अनिता बाविस्कर आदी मान्यवर उपस्थित होते. रहा अपडेट न्यूजसाठी सतीश पाटील, भडगाव.
मी रावेर लोकसभा रावेर लोकसभेकडून उमेदवारी इच्छुक आहे. महिलांसाठी कामे व त्यांच्या पर्यंत योजना पोहोचवण्याचं काम मी अगोदरही करत होती, याच्या पुढेही करेल आणि करतही राहील. राहिला दुसरा गोष्ट, माझा शेतकरी राजा आजपर्यंत केडी विमा म्हणा, दुष्काळग्रस्त म्हणा, जे आता हल्ली उमेदवार आहेत किंवा ज्या पदावर आहेत यांनी आताही कोणत्याही प्रकारचा शेतकऱ्यांपर्यंत विचार केला नाही, त्यांच्या नुकसान भरपाईविषयी विचार केला नाही. माझी मी शेतकऱ्यांकरता पुरेपूर त्यांची जी नुकसान भरपाई असो, पुढे येणारे काही अडचणी असो, त्यांना सामोरं जाण्याची ताकद ठेवील आणि माझ्या समोरील समोरील जोही तगडा उमेदवार राहील न घाबरता त्याला टक्कर देण्याची हिंमत धरून मी या रावेर लोकसभेमध्ये घुसत आहे. तरी काय मला पुरेपूर गॅरंटी आहे की माझे शेतकरी राजा जे आतापर्यंत हमीभावापासून दूर आहेत, त्यांच्या मालाला जो भावापासून दूर केलेला आहे आणि त्यांच्यापर्यंत नुसता होकार दिला जातो, पण त्यांच्यापर्यंत कामे कोणतीही प्रकारे केली गेली नाही, म्हणून शेतकरी रा बळीराजा मरतच आहे. पण या शेतकऱ्यांसाठी मी पुरेपूर अ, धा- त्यांच्या हाकेला धाव देऊन जाणार जा- जाईल आणि अ, मला पुरेपूर अ, भरोसा आहे की महिला वर्ग, शेतकरी राजा यांचा पुरेपूर सपोर्ट मला आहे, म्हणून मी रावेर लोकसभेसाठी अ, इच्छुक आहे आणि मी उमेदवारी लढणारच आहे. मी त उमे समोरचा उमेदवार कोण आहे या गोष्टींना न घाबरता त्या उमेदवारीला तो
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.